पैठणच्या दक्षिण काशीमधील प्राचीन शालिवाहन नगरीमधील प्रसिद्ध नागघाटावर श्रावण शुद्ध पंचमी शुभपर्वावर दिनांक 29 जुलै मंगळवार रोजी रूढी परंपरेनुसार नागपंचमी उत्सव साजरा करण्यासाठी पैठणकरांनी मोठी गर्दी केली होती. खेळण्याचे साहित्य खरेदी करण्यासाठी बालगोपालांची झुंबर उडाली होती. गोदावरी नदीत पवित्र स्नान करून भक्तांनी भले पहाटेपासूनच नागघाटावरील नागेश्वर दगडी मूर्तीचे दर्शन घेतले. नागेश्वर नागदेवता मूर्तीचा पहिला अभिषेक करण्याचा मान प्राध्यापक प्रतीक सराफ यांना मिळाला. पुरोहित जितेंद्र कुलकर्णी व जगदीश कुलकर्णी यांच्या मंत्रघोषात भक्तांनी नागेश्वर मूर्तीचा अभिषेक केला. नागघाटावरील पेशवे गणपती, इंद्रेश्वर महादेव, नागेश्वर महादेव पिंडीचे व ज्ञानेश्वर महाराज मूर्तीचेही भक्तांनी दर्शन घेतले. महिलांनी नागपंचमीचे गीते म्हटली. नागघाटावर भोपळ्यापासून तयार करण्यात आलेल्या पुंगीमधून स्वर काढून बालशालिवान व त्यांच्या कुंभारवाड्यातील सवंगडी नागाला डोलवायला लावायचे, असे पैठणमधील जुनी मंडळी सांगते. आता वर्तमान परिस्थितीत बांबूपासून तयार करण्यात आलेल्या बासरी आणि कागदी पिपाणीपासून स्वर काढून मुले आनंद घेतात. त्याच्या खरेदीसाठी नागपंचमी पर्वावर नागघाटावर मुलांनी गर्दी केली होती. ऐतिहासिक नागघाटाचा विकास मराठवाडा विभागीय पर्यटन विभागाने विशेष लक्ष देऊन करावा, अशी मागणी नागघाट भक्तमंडळांनी केली आहे. मामा चौकातील अनंत नाग मूर्तीची पूजा अर्चा भक्तांनी केली. पैठण तालुक्यातील वायगाव येथील नागनाथ मंदिरातही नागपंचमी उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.